नमस्ते, मी खानदानी राजवैद्य. तर ह्या ठिकाणी तुम्हाला एक Liver Tonic वनस्पती मी दाखवणार आहे. आपण कदाचित यूट्यूबला, इंस्टाला किंवा फेसबुकला आयुर्वेदिक माहितीमध्ये ही वनस्पती तुम्ही बघितली असेल किंवा हिची माहिती तुम्ही ऐकलेली पण असेल, परंतु ती माहिती तुम्ही पानांची ऐकली असेल, भाजीची ऐकली असेल. मी तुम्हाला त्याची बियांची माहिती सांगणार आहे. तर या ठिकाणी अतिशय Liver Tonic म्हणजे आपल्या लिव्हरची क्षमता दहा पटीने वाढवते. तुमचं लिव्हर किती खराब झालेलं असू द्या, लिव्हरची जी स्थिती आहे ती पूर्ववत करण्याचं काम ह्या ह्या बिया करतील. तर तुम्हाला मी दाखवतो ती वनस्पती, ती पूर्ण वाळून गेलेली आहे आणि तुमची कंबरदुखी असेल, गुडघेदुखी असेल तर त्यातून तुम्हाला जबरदस्त असा आराम मिळेल. त्याचं सेवन कसं करायचं मी तुम्हाला सांगतो, ती वनस्पती तुम्हाला मी दाखवतो. पहा, ही आहे ती वनस्पती आणि आता त्या तिच्या बिया ही आता फुटायला लागलेल्या आहेत, पूर्णतः वाळून गेलेल्या आहेत. त्याच्यामध्ये दोन प्रजाती आहेत, एक छोट्या शेंगांची आणि एक ही लांब शिंगासारखी मोठ्या शेंगांची. तर ह्या वनस्पतीला ह्या शेंगा ज्या आहेत ह्याच्यामध्ये ज्या बिया आहेत बघा, तुम्हाला ह्या बिया दाखवतो. ह्या ज्या बिया आहेत बघा, ह्या बियांचा तुम्ही उपयोग करून तुमची गुडघेदुखी आणि कंबरदुखी, पूर्ण अंगदुखी यातून तुम्ही पूर्णतः आराम मिळवू शकता. आणि हे अतिशय Liver Tonic आहे आणि एनर्जी मिळते. तर याची कॉफी करून प्यायची. काय करायचं, चहा किंवा कॉफी कशी करायची, तर याच्या ज्या बिया आहेत तुम्ही अशा शेंगा तोडून याचं कलेक्शन करून घ्यायचं. कलेक्शन केल्यानंतर तुम्ही मस्त एका ठिकाणी जमा करून, चांगल्या जास्त जमा करून त्याचं थोडं तव्यावर थोड्याशा भाजायच्या, आराळ आराळ भाजायच्या थोड्याशा हलक्या हलक्या, आणि मिक्सरमध्ये दळून त्याचं पीठ करायचं. मिक्सरमध्ये दळून पीठ केल्यानंतर त्याचं तुम्ही दुधामध्ये, शेळीच्या दुधामध्ये त्याचा तुम्ही थोडीशी खडीसाखर टाकून उकळून कॉफी किंवा चहा करून तुम्ही पिला, असं तुम्ही सलग पंधरा दिवस पिला तर तुमचं फॅटी लिव्हर पूर्ववत जागेवर येईल. पूर्ण लिव्हरची फॅट, पूर्ण लिव्हर तुमचं इतकं स्ट्रॉंग बनेल की पूर्वीपेक्षा ते दहा पटीने स्ट्रॉंग काम करू लागेल आणि तुमची गुडघे कंबरदुखी तुमची त्या ठिकाणी पूर्णतः पहिल्यासारखी नॉर्मल म्हणजे चांगले काम करू लागेल. तुमचे गुडघे दुखायचे बंद होतील, कंबर दुखायची बंद होईल. गुडघेदुखी आणि कंबरदुखी पूर्णतः आराम मिळवण्यासाठी ह्या वनस्पतीचा अतिशय महत्त्वाचा उपयोग आहे. आयुर्वेदामध्ये तुम्हाला अशी भरपूर माहिती मिळेल. ह्या वनस्पतीची भाजी खाल्ली जाते. सुरुवातीला पावसाळ्यामध्ये भाजी मिळते, ती भाजीसुद्धा खाल्ल्यानंतर आपल्या लिव्हरचा एकदम आरोग्य सुदृढ बनवते आणि हे एक Liver Tonic म्हणून वनस्पती मानली जाते. ही चर्मरोगनाशक वनस्पती आहे. स्किन डिसीज जर असतील तर ह्या बियांचा जरी तुम्ही कॉफी पेत गेला किंवा काढा पिला तरी तुमच्या शरीरावरील चकत्ते, फोडे, फुंसी, खुजली यासारखे विकारावर तुमच्या आराम मिळेल. हे रक्तशुद्ध करणारी वनस्पती आहे. याची भाजी, पानं, त्याचा रस लावल्याने सुद्धा त्याच्या स्किनवर जे फोडे फुंसी आहेत, नायटा आहे, खजली आहे, गजकर्ण आहे, त्याच्यापासून आराम मिळतो. आणि याचा तुम्ही चहा पिल्यानंतर तुमचा लिव्हर पण पुरवत येईल, गुडघेदुखी, कंबरदुखीपासून आराम मिळेल आणि तुमचे स्किन डिसीज जे आहे, चर्मरोग, ते पण ठीक व्हायला मदत होईल. त्याचप्रमाणे ही एक पण त्याच प्रकारची वनस्पती आहे, छोटी शेंगांची. याला पण पवाडा म्हणतात, तरोटा म्हणतात आणि याला पण पवाडा. ह्या दोन जाती आहेत. म्हणजे याला संस्कृतमध्ये चक्रमर्द म्हणतात. ह्या चक्रमर्द म्हणजे तरोटा हा अतिशय चर्मरोगनाशक आणि अँटीसेप्टिक, अँटीबॅक्टेरियल, अँटी इन्फ्लमेटरी आणि अँटी स्टिम्युलेट, लिव्हर स्टिम्युलेट करणारा हा टाकळा जबरदस्त औषधामध्ये यूज केला जातो. हा फक्त आदिवासींनाच माहीत आहे फॉर्म्युला. लोक याच्याकडे दुर्लक्ष करतात. याचा वास थोडासा घाणेरडा येतो, पण याचा गुण मात्र गोड आहे. तर तुम्ही नक्की उपयोग करा. ही या वनस्पती तुम्ही बिया काढून त्याचं कलेक्शन करून ठेवा, त्याचं चूर्ण करून ठेवा आणि त्याचा वर्षभर उपयोग करा. दोन्ही वनस्पतींच्या बिया गोळा करून तुम्ही वेगवेगळ्या करून ठेवू शकता आणि त्याचा उपभोग घेऊ शकता. अशा प्रकारचं हे आरोग्य सुदृढ करणारी ही ह्या दोन वनस्पती तरोटा, दोन्ही तरोटा आहेत, अशा लांब शेंगाची आणि छोट्या शेंगाची, दोन्हीचा उपयोग करू शकता. तर मी स्वतः याचा यूज करून पाहिलेला आहे. तर स्किनवर एकदम ग्लो आलेला आहे. तुम्ही माझ्या चेहऱ्यावर बघितला आहे. आठ दिवसामध्ये माझा चेहरा आठ दिवसापूर्वी खूप खराब होता, पण आठ दिवसामध्ये ह्या बियांचा मी चहा करून प्यायला लागलो तर स्किनवर ग्लो आला, खुजली गेली आणि लिव्हरची क्षमता वाढली, म्हणजे भूक चांगली लागायला लागली. एकदम भूक लागत नव्हती आणि आता एकदम चांगली भूक लागायला लागलेली आहे. तुम्ही उपयोग करून बघा आणि मगच तुम्ही मला कमेंटद्वारे कळवा. तर बघा, माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा. अशाच माहितीसाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशीच नवनवीन माहिती आणि नवीन नवीन औषधीविषयक वनस्पतींची माहिती मिळत जाईल आणि तुम्हाला अनेक प्रकारच्या जडीबुटी मिळतील, आयुर्वेदिक औषधे मिळतील. त्यासाठी तुम्ही दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. माझा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. आमच्याकडं काळे टाकचे तेल, औदुंबर जल, अनेक विकारावर टी बी, दमा, किडनी स्टोन, मुळव्याधावर औषधे मिळतात अनेक रोगांवर. तर कॉल करून तुम्ही विचारू शकता, व्हॉट्सअप करून तुम्ही विचारू शकता. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मित्रांनो धन्यवाद. Thank you for watching my video.